Mira Bhayandar शहरातील गावठी कट्टा आणि जिवंत कारतूस विक्री करण्यासाठी आरोपीला काशीगाव पोलिसांनी अटक केली आहे. शिवकुमार पासवान असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. Mira Bhayandar शहरातील उत्तर प्रदेशमधून एक इसमान गावठी कट्टा विक्री करण्यासाठी येणार असल्याची गुप्त माहिती पोलिसांना पोलीस कर्मचारी मंगेश दक्षे यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारावर काशीगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल पाटील यांनी दोन ऑगस्ट रोजी रात्री गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना घोडबंदर येथे फाउंटन हॉटेल जवळ सापळा रचायला सांगितला होता. या दरम्यान रात्री साडेबाराच्या सुमारास मिळाल्याच्या माहितीनुसार संशयित इसमाला त्या ठिकाणी पोलिसांना आढळला आढळण्यात आला. त्यावरून त्याची झडती घेण्यात आली. त्यांच्याकडे गावठी कट्टा आणि बनावट गावठी कट्टा आणि जिवंत कारतूस आढळले. शिवकुमार पासवान असे या आरोपीचे नाव असून त्याच्याकडून एक गावठी कट्टा आणि जिवंत कारतूस जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी काशीगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याबाबतीत अधिक अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड यांनी सांगितली आहे. Bureau report, news junction T V, Bhayandar.
Kashigaon police स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, एक व्यक्ती वेपन विक्रीसाठी येणार आहे अशी माहिती पोलीस कॉन्स्टेबल मंगेश रक्षे यांना मिळाली होती. त्यानुसार काशीगाव पोलीस स्टेशनच्या टीमने अ, त्या ठिकाणी अ, सापळा रचला. अ, साधारणतः रात्री साडेबाराच्या सुमारास एक इसम शिवकुमार जयराम पासवान हा त्या ठिकाणी आला. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा आणि एक राऊंड जो आहे तो मिळून आलेला आहे. तो कट्टा तो एका व्यक्तीला विक्रीसाठी त्याने आणलेला होता. गोलू कुमार म्हणून एक आरोपी आहे, त्याच्याकडनं तो विकत घेतलेला होता आणि या ठिकाणी विक्री करणार होता.
सर, या प्रकरणात किती एकूण गुन्हेगार आहेत आणि त्यांच्यावर अगोदर देखील असे गुन्हे दाखल आहेत?
अ, ह्या प्रकरणात सध्या एकच व्यक्ती अटकेत आहे, त्याला सहा ऑगस्ट पर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि दुसरा आरोपी जो आहे त्याचा आपण शोधत आहोत. अ, जो आरोपी अटक आहे त्यावर यापूर्वीचे गुन्हे नाहीत आहे, आपल्याकडे रेकॉर्ड मिळालेले नाही, पण अजून युपी मध्ये कुठे रेकॉर्ड आहे का ते आपण शोध घेतोय.
सर, आरोपी कुठला गुणधर्माचा आहे आणि याचा कुठून आला ते कट्टा?
अ, फतेपूर फतेपूरहून आलेला आहे आणि त्या ठिकाणी आरोपी जो होता गोलू कुमार याकडनं ते आणलेलं होतं. या ठिकाणी तो विक्रीसाठी घेऊन आलेला होता.